ಹಿಂಗೆ ಮಾಡ್ಕೋತೀರಿ ಹೊರಗೆ ನೀವು ಮಂದಿ ಅಂದ್ರ ನಮ್ಗೆ ನಡಿ ಒಳಗ್ ಮಲ್ಕೊಂಡ್ ಒಳಗ.
काय ते रातभर मला झ- झोपायला देत नाही त्यो. किती त्रास व्हायलाय माहिती आहे का तुला? कसला मोठा प्रॉब्लेम आहे त्याचा. कामावरती मालक वळणार आहे. मी काय आता इथं बाहेर झोपणार आहे मी. त्याचा लई त्रास व्हायलाय मला, काय नको देऊ, इथं झोपून टाकतो मी.
ಅವಂಗ ಈಗ ದವಾ ತೋರ್ಸ್ಕೊಂಬಂದೈತಿ ಈಗ. ಮತ್ತ ಅವ ಇಲ್ಲಿ ನಿದ್ದೆ ಮಾಡ್ತಾನ ಆರಾಮವ. ಈಗ ನಡಿ ಒಳಗ್ ನೀವು. ಇರ್ತಾರಿಲ್ ಏನ್ ಹೊರಗ್ ಹೋಗಿ ಮಲ್ಕೋತೀರಿ ನೀವ?
काय झालं पप्पा, बाहेर का झोपायला तुम्ही? असं का?
तुझ्यामुळंच की मर्दा तुला लघवी येत्या, मला सारखं उठतोस तू. अरे किती वेळा उठायचं ते, ही तर काय उठतच नाही, मलाच उठतोस.
हो नाही हो पप्पा, आता उठतच नाही मी, दवाखान्यात जाऊन आलो.
ಈಗ ದವಾ ತೋರ್ಸ್ಕೊಂಬತ್ತಿ ಅವಂಗೀಗ ಹೋಗ ಇದ್ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ, ಮಲ್ಕೋರಿ.
दवाखान्यात जाऊन आलास ना बघ. त्यो मी कामाला जातोय तिथं, ते मला काय की नाही काय करायला माहिती काय, मी पेंगालतो काल तिथं. आणि ते काय पेंगायला आलास रे, घरात झोपतोस की नाही म्हटला ते मला. आणि उद्या जर असं जर दिसलं पेंगत्याला तर कामावर काढतो म्हणून सांगितलं बघ त्यो.
ಈಗ ರಾತ್ರಿ ಹೇಳಂಗಿಲ್ಲ ದವಾ.
नंतर बघ मला काय सांगू नकोस तू, सांगतो मी.
ಈಗ ರಾತ್ರಿ ಹೇಳ ದವಾ ತೋರ್ಸ್ಕೊತಿ, ಮಲ್ಕೋರಿ.
उठणार नाहीत नव्हतं.
नाही.
हा.
ಏಪ ಮನ್ಕೋ ನೀಲಿ.
बघ हा त्यो सांगतो तुला, मला उठवायचे नाही सांगतो.
ಈಗ ಈಗ ಹೇಳಂಗಿಲ್ಲ ಹೇಳ್ರಿ.
हा ते मालक पहिला चिडालाय माझ्यावर, पे- पेंग घ्यायला तिथं माहितीये काय, उठतो येऊ सारखं मला.
हम्म.
ए लाईट चालू ठेवलंय.
ಗಪ್ ನಿವಾಂತ ಮನ್ಕೋರ್ಲೆ.
हा.
ನಿವಾಂತ ಮನ್ಕೋರ್ ಗಪ್ನ.
लाईट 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 बंद करतो.
ಅವ್ನ್ ದವಾ ತೋರ್ಸ್ಕೊಂಬಂದತಿ, ಅವನ ಈಗ ಹೇಳಂಗಿಲ್ಲ, ಮನ್ಕೋರ್ ಗಪ್ನ.
हो पप्पा, झोपा की.
उठवू ना आता, उठवायचं नाही सांगतो.
हा, उठवत नाही, झोपा.
ಹೇಳಂಗಿಲ್ಲ ಈಗ.
मम्मी, मम्मी,
ಏನು?
लघवी.
ಏಪ್ಪ ದವಾ ತೋರ್ಸ್ಕೊಂಡ್ ಏನ್ ನಿಂದೇನ್ ಕಿರ್ಕಿ, ಗಪ್ ಮನ್ಕೋ ಆ ಕಡೆ ನಿಮ್ಮ.
पप्पा, पप्पा, पप्पा,
अ, अरे लघवी आले आणि
लघवी, लघवी. होय.
लघवी आलाय. अरे.
कसलं दवाखाना दाखवलेस त्याला?
ಏನಿವ?
त्याला आणि लघवी आल्या बघ त्याला.
ಈಗ ಒಂದ್ಸಲ ತೋರ್ಸ್ಕೊಂಬೈತಿ, ಈಗ ಹೋಗಿ ಒಂದ್ಸಲ ಕರ್ಕೊಂಡ್ರು ಒಂದಕ್ಕೆ ಆಮೇಲೆ ಸಾಕ ಎಬ್ಸಂಗಿಲ್ಲ ಹೋಗಿ.
पप्पा चला की एकदा एकदा चला.
अरे तू कसलं दवाखाना दाखवलंस? तू मला म्हणलास की रे येत नाही म्हणलो मी.
एकदा चला एकदा.
चल आता उठवायला नाही मला, आणि सांगतो तुला. एकटं झालं काय होतंय तुला बाहेर? तर उठव नुसतं, तुला सांगतो मी. झोप येते पहिले, काय?
पप्पा पप्पा
हम्म. का? उठवून म्हणून सांगितलं तुला, झोप तिकडे.
मम्मी मम्मी
ಏನು ನಿಂದ?
लगी.
ಏ ಪ ಮನ್ಕೂಳ ಆಗಲೇ ಹೋಗಿ ಬಂದಿಲ್ಲ, ಮತ್ತೆ ಸಾಸಕ್ಕೆ ಹೊಂಟೀನಿ. ನಿಮ್ಮ ಅಪ್ಪ ಎಬ್ಸೋಗಲಿ.
पप्पांनी मला मारल्यात. मम्मी लगी चल एकदा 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 एकदा.
ನಿಮ್ಮಪ್ಪ ನಿಂದ ನಡಿ. ಹ್ಮ್ ಅಪ್ಪ ಏನ್ ಮಕ್ಕೊಳ್ಳಿ, ಏನ್ ಬರೀ ಸಾಕ ಸಾಕ ಇನ್ನೊಂದ್ ಬರೇ ಇರ್ತೈತಿ ನಿಂದ ಯಾವತ್ತು. ಸಾಕ ಸಾಕ ಎಬ್ಸ್ಬೇಡ ಹೇಳ್ತಾನೆ ಹೆಂಗಿಲ್ಲ. ಏನ್ ನೀವ ಹಿಂಗ್ಯಾಕ್ ಆತೀರಿ ನೀವು?
मला झोप होणार झाले याच्यामुळे कोण आले.
ಏ ಹಿಂಗ್ಯಾಕ್ ತಳಾಕ ಏನ್ ಹಿಂಗ ಆತಿ?
लगी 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 लगी. पप्पा चला की.
हा, तुला काय सांगितलं मग अशी एकदाच येणार म्हणून सांगितलं की नाही मी? मी आता येणार नाही मी आता.
मम्मी
ನಿಂಗ ಆಗ ಹೇಳಿ ಒಂದ್ ಸಲ ಬರ್ತಂತ ಹೇಳಿ ನಿಂಗ.
लगी.
ಮನ್ಕೋ ಈಗ.
चल की एकदा एकदा दोघं बी चला एकदा.
हा,
बघितलंच काही लोक कसला ताप करायला म्हणून मी बाहेर झोपालतो मी. त्याचा अजून ह्याचा प्रॉब्लेम सवाल झाला नाही. तो कसला डॉक्टर तो? अरे तू एकटा जा, त्याला काय होत नाही, त्याला एकटाच जातो.
नाही भीती वाटते.
भीती काय वाटते तुला? अरे ते टीव्हीवर आहे का ते हॉररच बघत बसतोस ते टीव्हीवर, आणि ते मोबाईल कशाला देतेस का तू?
नाही ना ಕೊಡ್ತಾ ಅವ ತಗೊಂಡ್ ಕುಡ್ತಾನವ.
तुला सांगा तुम्ही ते मोबाईल काढते ते कशाला ब- बघत बसतेस ते भूताचं ते कशाला बघायचं तुला भीती वाटते तर एक काम कर तू, राम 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 म्हणत जा, भीती वाटत नाही. काय त्याला भीती वाटत नाही, जा.
ದೇವಸ್ಥಾನ ತಗೊಂಡ್ ಹುಚ್ಚಿ ಹೋಗಿ.
हा, राम राम म्हणत जा, काय होत नाही त्याला. जाणार ना बा?
राम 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 राम.
ಇಲ್ಲಿ ಹೋಗ.
काय काय आलं रे? लगीन करून आलास की नाही?
नाही नाही, तुम्ही चला की दोघं भीती वाटायला.
तू लगीन केलाच नाही?
नाही.
ಏ ಎಂತಾದಿಯಪ್ಪ, ಹೋಗ್ ಬರಾರ ಮಾಡ್ಬೇಡ ಹೋಗ.
भीती वाटायला तुम्ही दोघं या.
कशाला बघायचं रे ते मोबाईल मध्ये भूताचं? तुला ब- बघू नको म्हणून सांगतोय मी. अरे काय तर ते महाभारत रामायण बघत बस, या असलं बघत बसतोय भूताचं म्हणून ती असं भीती वाटते बघ.
पप्पा एकदा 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 चला, वट म्हणजे वट बरोबर नाही, चला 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 अं, चला की अं,
चल बे एकदा ते हे काय झोपत देणार नाही हे पोरग आपल्याला. कसलं दवाखान्याला दाखवलीस त्या ते तर मालक त्याला आता म- मला ओरडते आता उद्या ते. चल रे. झोपायला देते की नाही हो आता?
ಈ ಹಬ್ಬಸ್ ಬರ ಹೇಳಿದ್ರೆ ಪಪ್ಪನ್ ಜೋಬ್ ದಿನ ಅವತ್ತಲ್ಲಿ.
ती नोकरीवरून काढलं मला ते.
ಈ ಹಬ್ಸಂಗ ಮನ್ಕೋರಿ, ಈ ಹಬ್ಸಂಗ ಮನ್ಕೋರಿ.
आता उठवलास मानाला नाही तुला मी. गप झोप, डोळं झाकायचं, डोळं झाकायचं, हे असं एक तास असं आपण लक्ष द्यायचं, असं आपोआप झोप येते. झोपून टाक व्यवस्थित. हा, उठायचे ना बा आता, उठू नकोस. लाईट चालू जाईल, लाईट येतो.
अं, पप्पा नको नको.
का रे?
करू नका, भीती वाटते. नको नको.
वैताग आणला रे बाबा. अरे मला लाईट लागलं पण झोप लागत नाही रे मला हे लाईटचं.
मी उठत नाही, लाईट लाईट.
ಇಲ್ಲಿ ಮನ್ಕೋರಿ ಇವತ್ತು ಒಂದ್.
डोक्याला येऊ लाईट लागलं मला झोप लागत नाही.
नको नको. हम्म.
डोक्याला ताप आणला रे बाबा हे. उठू नको सांगतो लगीला खरं.
हा, उठत नाही.
हा.
नको मार्केट म म हा.
पप्पा, तुम्ही उद्यापासून निवांत झोपा. तुम्हाला उठवणारच नाही. असल्या की नाही पाच बॉटल आणून ठेवा.
हा.